आणि बातमी ठाण्यातून. ठाण्यातही Angaraki चतुर्थीचा उत्साह पाहावयास मिळतोय. गौरी शंकर सिद्धिविनायक मंदिरात भाविकांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. तर Angaraki आहे आणि Angaraki निमित्त राज्यभरात गणेश भक्तांचा उत्साह पाहावयास मिळतोय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, ठाण्यात Angaraki चतुर्थीचा उत्साह पाहावयास मिळतोय, कसं आहे वातावरण आता ज्या मंदिरात तुम्ही उभे आहात तिथे?
प्रज्ञा, आज सकाळपासूनच गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत अनेक भाविक जे आहेत ते बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. आज Angaraki संकष्टी आहे आणि या संकष्टीला अनन्यसाधारण महत्व जे आहे ते प्राप्त झालेलं पाहायला मिळतंय. मी गौरीशंकर सिद्धिविनायक मंदिरामध्ये आहे आणि आपण पाहतोय की भाविक जे आहेत ते सकाळपासूनच आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. Angaraki चतुर्थीचे व्रत जे आहे ते विधिवत केलं तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचं फळ मिळतं. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी भाविकांची एक श्रद्धा आहे. अंगारकीचा उपवास केल्यानंतर 12 संकष्ट केल्याचं पुण्य देखील मिळतं अशी देखील भाविकांची समजूत आहे. आणि एकंदरीत पाहायचं झालं तर Angaraki म्हणजेच अंगारक म्हणजे हा संस्कृत शब्द आहे आणि या अंगारकाचा अर्थ मंगळ होतो आणि मंगळ ग्रहाची देखील कृपादृष्टी या Angaraki संकष्टीच्या माध्यमातून होत असते. त्यामुळे अनेक भाविक जे आहेत ते आपल्या इथे असणाऱ्या अनेक गणपती मंदिरांमध्ये बाप्पाची आराधना करताना, बाप्पांची विधिवत पूजा करताना पाहायला मिळत आहेत.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.